महालक्ष्मी यात्रेला भाविकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद, हजारोंच्या संख्येने भक्तगण यात्रेत सहभागी होत आहेत. पालघर जिल्ह्यातील डहाणूमध्ये महालक्ष्मी यात्रोत्सवाला आजपासून उत्साही सुरुवात झाली आहे. चैत्र पौर्णिमेपासून सुरू होणारी ही यात्रा 15 दिवस चालणार असून महाराष्ट्रासह गुजरात आणि राजस्थानमधून लाखो भाविक मातेच्या दर्शनासाठी येत आहेत. गडावर आणि गडाच्या पायथ्याशी असलेल्या पांडवकालीन मंदिरामध्ये दर्शनासाठी मोठी गर्दी होतीये. यात्रेनिमित्त विविध खाद्यपदार्थ, खेळणी आणि शोभेच्या वस्तूंची शेकडो दुकाने थाटली आहेत. गर्दी आणि वाढत्या तापमानाचा विचार करून प्रशासनाने पाणी व निवाऱ्याची व्यवस्था केली आहे. तसेच सुरक्षा लक्षात घेऊन 67हून अधिक CCTV कॅमेरे आणि पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. डहाणूमधील प्रसिद्ध महालक्ष्मी मातेच्या यात्रेसाठी आलेल्या सर्व भक्तगणांना भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त सर्व भारतीयांना हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक विशाल प्रतिभा पांडुरंग मोहोड, पालघर जिल्हा उपाध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, सदस्य, जिल्हा पर्यावरण समिती. विश्ववंदनीय भारतरत्न भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त सर्व भारतीयांना हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक राजश्री शाहू महाराज सामाजिक संस्था, महाराष्ट्र राज्य. शुभेच्छुक जनार्दन चांदणे, लक्ष्मी जनार्दन चांदणे, संस्थेचे पदाधिकारी आणि विश्वस्त.